नमस्कार महाराज. मित्रांनो, परत एकदा व्हिडिओ बनवतो आहे. बनवण्याचं कारणच तसं आहे, ऊसामध्ये एक शेतकरी होते, ते 3 महिन्यापासून म्हणे माझा काहीच होत नाही, अपडेटच होत नाही, ऊस जिथं आहे तिथेच दिसतो आहे. मग त्यांना मी असंच चालत होतो, कुठेतरी बाहेर होतो, त्यांना म्हटलं एक काम करा, बायो-20 आणि जिब्रेलिक ॲसिड प्रोजिप इजी सुमोटोमोचा स्प्रे काढा आणि सांगून दिलं आणि हे करून दिलं. नंतर मला 8-10 दिवसांनी फोन दिला, साहेब एवढे टेरिफिक रिपोर्ट आले म्हणे, फुटवा निघाला, पत्त्यांची साईज एकदम सुधारवली, टोक सुधारवलं. मग मी रेकॉर्डिंग केली त्यांच्यावाले, म्हटलं हे रेकॉर्डिंग करून घेऊ द्या, कारण की तुमच्यापासून सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जे आपण सांगतो आहे त्याचा काय फायदा होत आहे. त्यांनी तिथल्या जवळच्या कृषी केंद्रावरनं घेतलं होतं, कारण की मोठी कंपनी जुवारी जय किसान, तिथे युरिया पोटॅश DAP सम्राट नावाने येतं मित्रांनो, खतरनाक कंपनी आहे. पण यामागे ह्या प्रोडक्टची एवढी ताकद का बरं आहे, एवढं थांबलेला 3 महिन्याचा प्लॉट का चालवला, पत्त्यांमध्ये ग्रीनरी का आली? म्हणजे तुमचं कुठलंही पीक असू द्या महाराज, फुटवा करायचा आहे, शेंडाची वाढ करायची आहे, पोंग्याची वाढ करायची आहे, पोंगे अटकतायत, फुटवा अटकतोय, पानं वाकडे होत आहेत, सगळ्या गोष्टींना एकदम बेस्ट रिपोर्ट येईल. त्याच्या मागचं कारण सांगतो आणि मग रेकॉर्डिंग लावतो. जवळ या तुम्ही, तुम्हाला दिसेल मित्रांनो का एवढं होत आहे. याच्यामध्ये एवढे घटक आहेत मित्रांनो. तुम्ही जर बघाल तर नायट्रोजनचे 2 प्रकार दिले आहेत, सहजासहजी भेटत नाही, नायट्रेट नायट्रोजन, अमोनिकल नायट्रोजन. आता आपण फक्त नायट्रोजनच माहिती आहे आपल्याला, पण याच्यामध्येही 2 प्रकार आहेत. नायट्रेट नायट्रोजन माहिती आहे का तुम्हाला? ज्या सेकंदाला द्याल ना त्या टायमापासून सुरू होतं, आणि अमोनियम नायट्रेट 5-6 दिवसाला सुरू होतं. त्याच्यामुळे हा 5-6 दिवसानंतर संपतो ना, हा 5-6 दिवसानंतर सुरू होतो महाराज. त्याच्यानंतर पोटॅश आहे, मॅग्नीज आहे, झिंक आहे, फेरस आहे, कॉपर आहे, मॉलिब्डेनम आहे, बोरान आहे, मॅग्नेशियम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो परत सीवीड दिलेला आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही अजून जर बघाल सगळ्यात खाली तर 4 ते 5 त्याचा pH आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फायदा असा होतो, ज्या पाण्याचा pH कमी त्याची ॲक्सेप्टन्स जास्त असते, पानं त्याला लवकर घेतात आणि रिपोर्ट एकदम लवकर येतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही काही वापरू शकतात, कुठलं बुरशीनाशक वापरू शकतात, कीटकनाशक वापरू शकतात आणि त्याच्यासोबत तुम्ही याला वापरू शकतात. पण पाण्यामध्ये याला पहिले टाकायचं, ज्या दिवशी तुम्ही पाण्यामध्ये याला पहिले टाकाल हे पाण्याचा pH कमी करेल. आणि मी आता तुम्हाला रेकॉर्डिंग
हॅलो
हॅलो,
कॉल रेकॉर्ड करतोय आता.
हा कळून दे ना सगळ्यांना.
<laughs> कुठून घेतलं होतं बायो-20?
सर मी बायो-20 इथून आपल्या जय किसानचं डीलरशिप आहे का त्यांच्याकडून घेतलं होतं.
हा, आणि पहिलेपासून सांगा काय काय केलं आणि काय सांगितलं होतं मी.
जसं तुम्ही सजेस्ट केलं 1 लिटर बायो-20 आणि प्रोजेक्ट कंपनीचे 12.5 ग्रॅम बॅलरला, 200 लिटर बॅलरला स्प्रेइंगसाठी आपण तुम्ही मला सजेस्ट केलं तर तसं आपण स्प्रे घेतला.
हम्म हम्म हम्म
एक शेवडी ऊस होता, तुफान वाढ आणि तुफान फुटवा निघलेला आहे त्याला, आणि वरखत अजूनही टाकलेलं नाही.
हम्म
ऊसाचे महिने झालेले आहेत 3.5 महिने, 3 महिने, 3.5 पण नाही, 3 महिने 10 किंवा 15 दिवस झाले असतील, 10 दिवस झाले असतील, अजून 3.5 महिन्याला पण 5-7 दिवस कमी असतील.
हम्म.